सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा.
नडगाव जिल्हा परिषद गटात ट्विस्ट, तुकाराम भाकरे भाजपमधून लढणार, महायुती होण्याची शक्यता मावळली. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसतसा राजकीय रंग चढू लागला आहे आणि सारेच राजकीय पक्ष बादशहावर एक्का अशी खेळी करू लागले आहेत. सध्या चर्चेत असलेल्या नडगाव जिल्हा परिषद गटातून तुकाराम भाकरे या जुन्या जाणत्या कार्यकर्त्याने निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केल्याने एक नवा ट्विस्ट आला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या तालमीत तयार झालेले आणि एकोणावीसशे पंच्याण्णव पासून भारतीय जनता पक्षाशी एकनिष्ठ असलेले तुकाराम भाकरे यांनी भागदल गावच्या शाखाध्यक्ष पदापासून शिरगाव विभाग प्रमुख, धसई विभागाध्यक्ष, चार वेळा तालुका सरचिटणीस, ठाणे जिल्हा चिटणीस, शहापूर विधानसभा विस्तारक अशी महत्त्वाची राजकीय पदे भूषवली आहेत. भाजपच्या सक्रिय सदस्य नोंदणी अभियानात तसेच बूथ आणि मंडळ रचनेत महत्त्वाची भूमिका बजावत त्यांनी वरिष्ठांची मर्जी संपादन केली आहे. राजकीय प्रवासात आपल्या कार्याची मोहर उमटवणाऱ्या तुकाराम भाकरे यांनी सीताबाई अभिनव सहकारी संस्थेचं चेअरमन, दहिवली सेवा सहकारी सोसायटीचे दोन वेळा अध्यक्ष, किसान सहकारी राईस मिलचे संचालक ते उपाध्यक्ष आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सात वर्ष उपसभापती अशा अनेक माध्यमातून सहकार क्षेत्रात कार्यरत राहून शेतकऱ्यांसाठी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. यापूर्वीच महायुतीच्या घटक पक्षांपैकी शिवसेनेच्या मारुती धिरडे तसेच राष्ट्रवादीच्या संजय तिवरे आणि आता तुकाराम भाकरे यांनी भाजपातून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केल्याने युती होण्याची शक्यता मावळली असल्याची चर्चा राजकीय विश्लेषक करत आहेत. मध्यंतरी भाजपमध्ये भाजपा खुर्द आणि भाजपा बुद्रुक असे दोन गट एकमेकांचे वाभाडे काढत असताना भाकरे हे जुन्या भाजपात होते. सध्या हे वाद मिटल्याची जरी चर्चा असली तरी त्याचा फटका भाकरेंना बसण्याची शक्यता आहे. भाजपने तुकाराम भाकरेंसारख्या निष्ठावंत आणि प्रामाणिक कार्यकर्त्याला जर निवडणूक लढवण्याची संधी दिली तर नडगाव जिल्हा परिषद गटाची निवडणूक हाय व्होल्टेज होईल यात तीळमात्र शंका नाही.